अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थान यावली येथे स्वातंत्र्य अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून इंग्रज सरकारच्या जोखडातून देशाला मुक्त करण्यासाठी एकोणवीसशे बेचाळीसला महात्मा गांधी यांनी मुंबई येथे पुकारलेल्या लढ्याला सक्रिय प्रतिसाद म्हणून करो नहीं तो मरो हा नारा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भजन व भाषणाद्वारे त्यावेळेच्या नागपूर प्रांत व वऱ्हाडाच्या आसमंतात दुमदुमून राष्ट्रसंतांची खरी राष्ट्रभक्ती सुरू झाली होती. झाड झडूले शस्त्र बनेंगे भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे नाव लगेगी किनारे, अशा अनेक भजनातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या राष्ट्रीय लढ्याला गुरुदेव सेवा मंडळाच्या सेवकांनी रणशिंग फुंकले होते. यावेळी चिमूर, आष्टी, यावली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या ठिकाणी एकूण चाळीस सेवकांनी छातीवर बंदुकीच्या गोळ्या झेलल्या होत्या. अशा या शहीदांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्याच्या हेतूने त्यांच्या वारसांचा या अमृत महोत्सवाप्रित्यर्थ सन्मान सोहळा व त्या क्रांतिकारकांचा चित्तथरार कसा होता या विषयावर आचार्य वेरुळकर गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली ॲडव्होकेट दिलीप कोहडे, प्राध्यापक राजेंद्र डांगे, शंतनू देशमुख इंगळे यांचे व्याख्यान आयोजित केले होते. या प्रसंगी विचारपीठावर राष्ट्रधर्म युवा मंच केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर बरगट, कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र तराळे, हरिभक्तपरायण गव्हाळे महाराज, प्राध्यापक मनोज भिष्णूरकर, भक्ती चौधरी, गंगाधर श्रीखंडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीखंडे यांनी केले. सूत्रसंचालन कल्याणी चांदुरे यांनी केले. स्वातंत्र्य लढ्यामध्ये यावली येथील राजाराम औरंगपुरे, जयराम बडवणे, लक्ष्मण पाचघरे, तुळशीराम तडस, बळीराम बोराळे, कृष्णराव पवार, गणपतराव यावले, मोतीराम पाचघरे अशा आठ जणांनी राष्ट्रसंतांच्या क्रांतिकारक विचारातून प्राणांची आहुती वाहिली होती. या प्रसंगी राष्ट्रधर्म युवा मंचच्या वतीने वृक्षारोपण अभियान कार्यक्रमाचा शुभारंभ आचार्य वेरुळकर गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला व राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने गुरुदेव प्रेमी व गावकरी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.